पिंपरी चिंचवड महापालिकेच्या वतीनं मोशी इथल्या आंतरराष्ट्रीय प्रदर्शन केंद्रात छत्रपती संभाजी महाराजांचं जगातील सर्वात उंच स्मारक उभारण्यात आलं. या स्मारकात छत्रपती संभाजी महाराजांचा 100 फूट उंचीचा पुतळा उभारण्यात आलाय. तर या पुतळ्यासाठी लागणारा चौथरा हा 40 फूट उंचीचा बनवण्यात आलाय. येत्या 2 ऑक्टोबरला याच स्मारकाजवळ दसऱ्याच्या दिवशी शस्त्रपूजन करण्यात येणार आहे. त्यानंतर भव्य दिव्य असा लोकार्पण सोहळाही होणार असल्याची माहिती यावेळी आमदार महेश लांडगे यांनी दिली आहे. महाराजांना मानवंदना देताना आमचा ऊर अभिमानानं भरून आला असून या भव्य दिव्य स्मारकाचं लोकार्पण केव्हा आणि कोणाच्या हस्ते होणार आहे हे जाणून घेऊयात महेश लांडगे यांच्याकडून.
आज कार्यक्रम ठेवला होता. आपण ज्या दिवसापासून भूमिपूजन केलं त्या दिवसापासून आजपर्यंत आम्ही वेगवेगळे उपक्रम इथं करतो. आज आपण पाहिलं असेल गणेश उत्सवाची आता सांगता झाली. गणेश उत्सवाच्या अगोदर ढोल ताशा पथक हे सराव करत असतं. मग गणपतीचा निरोप झाल्यानंतर, गणेश विसर्जन झाल्यानंतर ते ढोल ताशा पथक आपले ढोल सोडतं. तर आम्ही असं ठरवलं होतं की ढोल ताशाच्या माध्यमातून एक मानवंदना द्यायची आणि मानवंदना देत असताना सगळ्या आपल्या या महासंघाला, ढोल ताशा महासंघाला एकत्र करून हा कार्यक्रम घ्यायचा, उपक्रम घ्यायचा. त्याला इतका मोठा प्रतिसाद, इतकं मोठं म्हणजे सहकार्य, इतका म्हणजे भरघोस असा म्हणजे मला शब्द सुचणार एवढा मोठा उत्साह इथे लोकांमध्ये पाहायला मिळाला. मला खरंच या कार्यक्रमाचा म्हणजे, आणि जे आमचं 2 तारखेला विजयादशमी या दिवशी शस्त्रपूजन आहे, त्यानंतर आम्ही ज्यावेळेस हा जे स्मारक आहे, हे जे स्मारक आहे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचं, ज्यावेळेस आम्ही हे लोकार्पण करू त्यावेळेस त्या उत्साह हा याच्यापेक्षाही द्विगुण असेल आणि संपूर्ण हिंदुस्थानमधनं या ठिकाणी असंख्य हिंदू बांधव माझे या ठिकाणी येतील.
दादा, ऐतिहासिक असं स्मारक झालेलं आहे, ऐतिहासिक अशी मानवंदना देण्यात आली आहे. पिंपरी चिंचवड वासियांची हे श्रेय मिळत आहे, काय त्याविषयी काय भावना आहे?
पिंपरी चिंचवड महानगरपालिका, PMRD आणि विशेषतः राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे, ज्यावेळेस त्यांच्याकडे नगरविकास खातं होतं, आम्ही ही जागा ज्यावेळेस मागितली त्यावेळेस या दोघांनी आम्हाला म्हणजे 2024च्या आधी ज्यावेळेस एकनाथभाई मुख्यमंत्री होते आणि देवेंद्रजी उपमुख्यमंत्री, त्यावेळेस ही जागा आम्हाला या स्मारकासाठी त्यांनी दिली. त्यामुळे आज आम्ही एवढं करू शकलो. आणि याच्याही पुढे जाऊन या ठिकाणी आल्यानंतर आम्ही एक नाविन्याचा उपक्रम या ठिकाणी करतोय, ज्याच्यामध्ये आतापर्यंत लोकांनी म्हणजे सगळ्या हिंदुस्थाननी, जगाने, विश्वानी कथेच्या माध्यमातून असेल, चित्रपटाच्या माध्यमातून असेल, धर्मवीर संभाजी महाराजांच्या माहिती त्यांना मिळालेली आहे. इथं आल्यानंतर ते अनुभवणार आहात की छत्रपती धर्मवीर संभाजी महाराजांचं बलिदान आणि त्यांच्यावर झालेल्या 40 दिवसाच्या ज्या काही यातना आहेत त्या सगळं आपण इथं अनुभवणार आहोत.
दादा, काही अंतरावर इथून म्हणजे संभाजी महाराजांची बलिदान भूमी आहे आणि इथे मोठं स्मारक होत आहे. जागतिक स्तरावर ह्या जागेची नोंद होईल आणि या स्मारकाची नोंद होईल अशी अपेक्षा आहे.
ते तर आमच्या धर्म वडू तुळापूर हे आमचं तर तीर्थस्थान आहे, आमचं धर्मस्थान आहे ते, त्याची बरोबरी आम्ही इथं नाही करू शकणार. पण आपण या स्मारकाच्या माध्यमातून जगामध्ये स्टॅच्यू ऑफ हिंदूभूषण या नावानं आपण जगाच्या आता कानाकोपऱ्यात आपण जाऊ आणि एवढं मोठं शिल्प, एवढं मोठं स्मारक करताना प्रशासनानं, इथल्या सगळ्या लोकप्रतिनिधींना, सगळ्या राजकीय पक्षांनी मला फार मोठी मदत केली.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.